म्हणजे नामदेव महाराजांचे शिष्य आहे जणी. अशा पद्धतीने जेव्हा कळलं ते आले की त्या गावामध्ये तिला भेटायला जनाबाईला. आता हे ह्या सगळे तुम्हाला माहिती आहेच आहे, पण पुन्हा पुन्हा का ऐकायचं? तुका म्हणे पापे, तुका म्हणे काय आहे ते जो अभंग आहे त्याच्यामध्ये तो म्हणजे संतांचं जेव्हा ऐकल्यामुळं काय होतं की आपली पापं नष्ट होतात. परत परत का ऐकायचं? हे सगळं ऐकल्यामुळं आपण काही केलेलं पाप असेल किंवा आपलं म्हणजे न कळता पण पाप घडतं की काय वेळेला ते सुद्धा पाप जळून जातात. अशा पद्धतीने म्हणून आपण परत परत तेच का ऐकायचं असा प्रश्न आपल्या डोक्यात आणू नका. की आले कबीर त्या गावामध्ये, तर एक बाई होती अशी उभी वरांड्यावर मध्ये, म्हणले हो काय हो कुठे राहतात त्या संत जनाबाई? ती हसून म्हणते, हा संत जनाबाई ती काय तिथं भांडती या? अरे म्हणले मी संत जनाबाई म्हणून मी इथं भेटायला आलो आणि भांडते सांगते. मग गेले तिथं बुवा, म्हणे का तुम्ही भांडताय बुवा, मी तुम्हाला आवर्जून भेटायला आलो, मला तुमची काय काय कीर्ती ती कळली बुवा. म्हणली तर का रे बाबा, म्हणली तुला काय करायचं, बघ की माझ्या गौऱ्या घेते म्हणली, हा असं कसं चालन, मग कशावरून ह्या तुझ्याच गौऱ्या म्हणे, आता बघ की म्हणले असं उचलून बघ, त्याच्यामधून विठ्ठल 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 असं ऐकायला येईल तुम्हाला. बरं मग प्रत्येक गौरी अशी कानाला लावली, ऐकलं विठ्ठल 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 विठ्ठल, सगळ्या गौऱ्या जनाबाईच्याच निघल्या. आता मग म्हणली, मग तिथून पुढं त्यांना ते कळलं की ह्यांना का संत जनाबाई म्हणतात, अशा जनाबाईची मोठी कीर्ती आहे. दुसरा आपण संत बघूया, संत नामदेव. कसा जन्म झाला त्यांचा, शिंपल्यातून जन्म झाला त्यांचा ना. मग श ते का असं झालं, कारण जेव्हा त्यांना पहिला उद्धवाचा अवतार त्यांचा, प्रल्हादाचा अवतार नामदेव महाराजांचा, जेव्हा पुन्हा त्यांना अवतार घ्यायला सांगितलं धर्तीवर की म्हणे आम्ही आता मातेच्या उदरातून घेणार नाही जन्म आम्हाला, मग मा देवाने काय केलं की शिंपल्यातून त्यांना जन्म दिला. मग जेव्हा तिथे गोनाई हे सगळे गेले होते एकदा पंढरपूरला, तर नवस मागायचा नाही असंही ठरलं होतं त्यांचं, कधी नवस करायचा नाही देवाला, त्यांना मुलबाळ नव्हतं हेही होतं. मग जेव्हा शिंपल्यातून मिळणार आहे असं त्या देवानी स्वप्नात जेव्हा सांगितलं दामाजी पंतांना की तुम्हाला असं असं मूल शिंपल्यातूनच मिळेल, मग त्याने ते शिंपल्यातून आणलं, जाऊन आणलं, त्याला मोठं केलं, पाच वर्षाचा झाला. आपल्याला सगळं सगळं आहे माहिती की देवाने त्याची खीर खाल्ली, जेवण खाल्लं, परत परत काय ऐकायचं, कशाला ऐकायचं, हे सगळंही आता आपल्याला माहीत आहे. पाच वर्षाचा जेव्हा नामदेव महाराज झाले तेव्हा दामाजी पंतांना काही कामानिमित्त बाहेर जाण्याला जायला जेव्हा लागलं, मग रोज नैवेद्य दाखवायचे हो पंढरपूरवासी ते नैवेद्य देवाला आपल्या विठ्ठलाला रोज नैवेद्य दाखवायचे. मग आता आज नामदेवाला सांगितलं, नामदेव तू नैवेद्य दाखव आज. एवढी काय त्यांची परिस्थिती पण एवढी नव्हती, तरी पण ते देवाला नैवेद्य दाखवल्याशिवाय काय खात नव्हते, काय नव्हते. मग <clears throat> गेले नामदेव महाराज पाच वर्षाचे असताना नैवेद्य दाखवायला. मग देव जेव्हा देव जेव जेव, आता कसं काय देव काय जेवत नव्हता. आता नाही नाही तू जेव नाही तर मी माझं डोकं फोडून घेईल.
मग काय ती नामदेवाची, नामदेव महाराजांची काय असेल ती, म्हणजे आता ज आधीचा जन्मच आहे हो तो. मग देवा जेव जेवू लागला देव नामदेवाबरोबर, गेला घरी घेऊन ते ताट वगैरे. आणि आईला सांगितलं की हे बघ देव जेवले म्हणून. गोनाईला सांगितलं. गोनाई म्हणते अरे नाम्या काय खोटं बोलतो तू, कसं काय देव जेवण, आतापर्यंत जेवला नाही, आता कसं काय जेवण? हा नाही म्हणले बा खरंच आई जेवला देव. मग बसले, म्हणे चला बा आता हे दामाजी पंताला सांगावा. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. नाम्या अरे असं नसतं, देव कधी खातो का? हा नाही आई खरंच आई सांगतो. आता हे मग दामाजी पंताला जेव्हा गोनाईनं सांगितलं, मग त्यांनी ठरवलं की आपण बघूया असं आहे का खरोखर. मग ते कवडा आडून पाहिलं, अरे देव देव म्हणतो अरे तुझा बाप आलाय संघ, कसा काय तुझ्या संघ जेवू मी आता? नाही म्हणे देवा मग तू कपटी आहेस, असं केलं नाही जमणार. मग देवाला ते करावं लागलं. देवा आला, जेवला, हे सगळं द-, त्यांनी पाहिलं, आईवडिलांनी, गोनाईनं, दामाजी पंतांनी सगळं पाहिलं. म्हणून तिथे आहे असं, हा नाम्याची खीर चाखतो, दाव चोखोबाची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाखतो, चोखोबाची गुरे राखतो. म्हणजे हे जेव्हा म्हणत असताना आपण जेव्हा म्हणतो की कानडा राजा पंढरीचा वगैरे, दामाजीचा हा कैवारी, दामाजीचा हा कैवारी, झालं विसरून गेले असेल मी. तर अशा पद्धतीने जेव्हा खीर चाखितो म्हणजेच काय बा, ही ही भक्ती आहे, हे प्रेम आहे. मग नाम्या कसं काय हे असं बा, तर काय भक्ती असेल त्याची किंवा बा असेल आधीचं त्याचं पुण्य वगैरे. असं करत करत ना नामा नामदेव महाराज पुढं कीर्तन करू लागले, वाळवंटी कीर्तन करू लागले, सगळे नाचू लागले. किती मस्त अभंग, एकच टाळी झाली चंद्र भागे वाळवंटी, हे सगळे अभंग जे आहे.